अक्कलकोट शहरातील सुभाष गल्ली येथील श्री रिद्धिसिद्धी गणेश मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करून स्वागत करण्यात आले. श्रीराम मंदिर निर्माण पूर्तीचे औचित्य साधून अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षता मंगल कलश अक्कलकोट सुभाष गल्लीतील श्री रिद्धिसिद्धी गणेश मंदिरात शुक्रवारी पूजन करण्यात आले. यावेळी सुभाष गल्लीतील महिला वर्ग व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात दर्शन घेतले. जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. श्रीराम अक्षता कलशाची आरती करून भक्तिभावाने मंदिर परिसरात ठेवण्यात आले. प्रथम गणेश आरती करून शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभारून नगरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग यांनी श्रीराम जन्मभूमी येथून आलेल्या अक्षता कलशाचे भक्तिभावाने दर्शन घेतले. नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंदिर परिसरात मोठ्या भक्तिभावाने भजन गीत सादर केले, त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.